नमस्कार, मी वर्षा, वर्षा कुकिंगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण हे बघा कसं चमचमीत वांग मसाला बनवणार आहोत. एकदम लग्नाच्या पंक्तीतील वांग बनवणार आहोत. हे बघा एकदम असं चमचमीत झणझणीत वांग बनवण्यासाठी आपण पुढील प्रमाणे रेसिपी पाहूया. वांग मसाला बनवण्यासाठी इथे मी अडीचशे ग्रॅम वांगी घेतली आहे. ही वांगी आपण छान कापून घेणार आहोत. तर हे बघा असे मधून कापून घ्यायचे वांगे. अशा पद्धतीने दोन चिरा मारून घ्यायच्या मध्यभागी वांग्याला, दोन काप करून घ्यायचे असे. हे बघा कीड आळी वगैरे बघून घ्यायची. वांग एकदम स्वच्छ आहे म्हणून हे वांगे सगळे अशाच पद्धतीने चिरून पाण्यामध्ये घालून घेऊया. आता आपल्याला वांग्याला मध्ये मीठ चोळून घ्यायचं आहे, म्हणजे मिठाची चव वांग्याच्या आतमध्येपर्यंत उतरते. त्यामुळे अशा पद्धतीने मी सगळे वांग्यांना मीठ लावून घेतलं. आता कढईमध्ये गरम तेल गरम करत ठेवलं, त्यामध्ये वांगे घालून थोडेसे परतून घ्यायचे. छान असे शिजेपर्यंत आपल्याला छान वांगी परतून घ्यायची आहे. वांगी छान शिजली मग आपण काढून घेतली. आता एका कढईमध्ये अर्धी वाटी खोबरं घालायचं आहे. किसलेलं खोबरं घेतलं आहे. खोबऱ्यामध्ये चा दहा बारा लसणाच्या पाकळ्या घालायच्या, एक इंच आल्याचं तुकडं घालायचं. हे छान खमंग खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर हे बघा छान खरपूस भाजलं आहे. हे एका वाटीमध्ये काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये अर्धा वाटी शेंगदाणे भाजून घ्यायचे आपल्याला. शेंगदाणेही छान भाजले तेही काढून घेऊ. आता हे बघा खोबरं आणि सगळं शेंगदाणे स कोथिंबीर घालून सगळे जिन्नस एकत्र दळून घेतले. आता त्याच कढईमध्ये तेल घालून घ्यायचं. त्यामध्ये कढई गरम करत ठेवायची. त्यामध्ये पाव चमचा मोहरी घालायची, मग पाव चमचा जिरे आणि अर्धी वाटी कांदा घालायचा. कांदा छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा. इथे मी एक टॅमॅटो प्युरीही घातली आहे किंवा टॅमॅटो किसून घेतला तरीही चालेल. आता हे सर्व जिन्नसमध्ये मसाले घालून घेऊया. अर्धा चमचा हळद घातली, अर्धा एक चमचा लाल तिखट घातलं, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा घरगुती गरम मसाला.
हे सगळे मसाले छान परतून घेऊया तेलामध्ये. हे मसाले छान तेल सुटेपर्यंत आपण परतून घेऊया. हे बघा, छान तेल सुटलं आहे यामध्ये आता. हे बघा, छान तेल सुटलं आहे यामध्ये आता वांगी घालून घेऊया. आता वांग्यांपर्यंत मसाला पोचला पाहिजे म्हणून आपण छान मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण बनवलेलं कूट घालून घेऊया. खोबरं, शेंगदाण्याचं कूट, आलं, लसूण थोडंसं हे एकत्र करून घ्यायचं आणि यामध्ये जास्त नाही, फक्त अर्धाच ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे. हे बघा, इथे मी अर्धाच ग्लास पाणी घालून घेतलं. हे छान एक उकळी येईपर्यंत शिजून घ्यायचं आहे आपल्याला. आता यामध्ये एक चमचा मीठ घालून घेतलं. हे बघा, छान उकळी आली आहे आणि त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर घालायची. इथे छान आपलं बैंगन मसाला तयार झाला आहे. हा तुम्ही भातासोबत खाऊ शकता, भाज भाकरीसोबत खाऊ शकता किंवा चपातीसोबतही खाऊ शकता. आता आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया, सॉरी सर्विंग प्लेटमध्ये. हे बघा, छान आपलं मसाला लग्नाच्या पंक्तीतली मसाला वांग तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि कृपया लाईक सबस्क्राईब करा.